Audio Jungle. Audio Jungle.
स्वर्गीय रा गो टाकळकर गुरुजींना मरणोपरांत पुरस्कार जाहीर. पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर संगीतरत्न पुरस्काराने करण्यात येणार सन्मानित. BULDHANA येथील ज्येष्ठ संगीत शिक्षक संगीताचार्य स्वर्गीय रा गो टाकळकर गुरुजी यांना मरणोपरांत संगीत क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ मुंबई यांच्या वतीने देण्यात येणारा पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर संगीतरत्न पुरस्कार जाहीर झाला असून एका विशेष समारंभात हा पुरस्कार स्वर्गीय रा गो टाकळकर गुरुजी यांना मरणोपरांत प्रदान करण्यात येणार आहे. स्वर्गीय रा गो टाकळकर गुरुजी यांनी BULDHANA शहरात संगीताच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना संस्कार केले. जवळपास पन्नास वर्ष संगीत विद्यालयाच्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्याचे कार्य त्यांनी केले. तसेच BULDHANA शहरात अनेक संगीताच्या मैफिलींचे आयोजन देखील केले. संगीताचा प्रचार व प्रसार करण्यासाठी अनेक उपक्रम राबवले. त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली स्वरसाधना संगीत विद्यालयाची मुलांना शहरात स्वतंत्ररित्या स्थापना केली.